कोल्हापूर महेंद्र शेडगे यांचा शिवसेना वैद्यकीय मदत कक्षातर्फे सन्मान. शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन यांच्या वतीने कोल्हापूर येथे आयोजित वैद्यकीय सन्मान सोहळ्यात चारकोप, कांदिवली आणि मालाड विधानसभा विभाग प्रमुख श्री महेंद्र शेंडगे यांचा सन्मान करण्यात आला. वैद्यकीय कक्षाच्या माध्यमातून आरोग्य क्षेत्रात निस्वार्थ सेवा दिल्याबद्दल उपमुख्यमंत्री वैद्यकीय मदत कक्ष प्रमुख श्री मंगेश चिवटे, कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री राजेश क्षीरसागर, आमदार सुजित मिंचेकर, हातकणंगले विधानसभा यांच्या हस्ते महेंद्र शेंडगे यांना गौरवण्यात आले. या सोहळ्यात मुंबई उपनगर प्रमुख सुरेश शिंदे, अंधेरी विभाग प्रमुख सचिन पार्वती शंकर पाटील, अंधेरी उपशहर प्रमुख प्रफुल्ल धोत्रे, भायखळा विधानसभा प्रमुख ललित तसेच दहिसर विधानसभा प्रमुख स्वप्नील शेलार यांचाही विशेष सत्कार करण्यात आला. महेंद्र शेडगे यांचे आरोग्य सेवा क्षेत्रातील योगदान उल्लेखनीय असून ते अनेक गरजू रुग्णांसाठी देवदूत ठरलेले आहेत. त्यांच्या सामाजिक कार्याची दखल घेत उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे व श्री मंगेश चिवटे यांच्या प्रेरणेतून त्यांनी स्वतःच्या अवयवदानाचा संकल्प करून समाजासाठी एक प्रेरणादायक पाऊल उचललेले आहे. RPS star news पत्रकार राजेंद्र पवार.
जय महाराष्ट्र. माझं नाव महेंद्र सुधाकर शेडगे, कांदिवली चारकोप मालाड विभाग प्रमुख आहे. काही काम असेल तरी पण मेडिकल वगैरे करण्यात येते.
सर्वांना जय महाराष्ट्र. माझे नाव स्वप्नील शेलार, दहिसर विधानसभा प्रमुख, मुंबई. कधीही काही लागले तर सुरेश शिंदे साहेबांना सांगून तुम्ही फोन करू शकता व मंगेश सरांना भावी आमदारकीसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. मी सचिन पाटील, अंधेरी विभाग प्रमुख.
जय महाराष्ट्र. माझं नाव प्रफुल्ल धोत्रे, अंधेरी उपशहर प्रमुख, मुंबई. धन्यवाद.
मी किरण घाडगे, चेंबूर कक्षप्रमुख. माझा नंबर आहे 9004950. जय महाराष्ट्र.
जे राहिलेले जे आहेत, ज्यांचा परिचय देणं बाकी आहे, त्यांनी असं इकडं रांगेमध्ये यावं अशी विनंती आहे. जे आलेले नाही आहेत, म्हणजे एक एक मिनिटामध्ये.